म्हणजे आता इथे किती वॉर्ड बसलेले आहेत? 6 विधानसभा नाही, 6 वॉर्ड, बरोबर. 6 वॉर्डमध्ये किती उमेदवार असतील? 6. इच्छुक किती आहेत? हात वरती करा. मी बघितलेलं नाहीये, ते सगळे मंचावरचे लोक बघतायत. पण एक चांगली गोष्ट आहे, नाही नाही असं नाही की जास्ती वर केलं तर तिकीट मिळेल, असं काही नाही आहे. हात खालती ठेवून पण उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवलं तरी चालेल. पण एक चांगली गोष्ट आहे की जेवढे चांगले इच्छुक, त्याचा अर्थ हाच आहे, जेवढे जास्ती इच्छुक म्हणजे आपली सीटवर जास्तीत जास्त प्रतिसाद आपल्या पक्षाला मिळत आहे. लोकांना वाटतंय की आपणच जिंकू शकू. पण हे जरी झालं तरी आपल्याला निवडायचे किती आहेत 6 वॉर्डात उमेदवार? 6च. आणि म्हणून हीच कठीण परिस्थिती इकडच्या सगळ्या स्थानिक लोकांवर आहे, नेतृत्वावर आहे. हाच कठीण क्षण असतो आमच्यासाठी आणि उद्धव साहेबांसाठी की सगळेच आपले असतात, सगळ्यांनी चांगलं काम केलं असतं, पण आपल्याला ह्या सगळ्या इच्छुकांमधून प्रत्येक वॉर्डसाठी एक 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 एकच उमेदवार निवडायचा असतो. आणि हे निवडत असताना मला वाटतं सगळ्यांनीच हे जरा समजून घेतलं पाहिजे की ही निवडणूक फार महत्त्वाची आहे, हा क्षण फार महत्त्वाचा आहे. आणि ह्यावेळी जो कोणी उमेदवार बनेल, जी कोणी उमेदवार बनेल, ठीक आहे, आम्हाला कदाचित ह्यावेळी नाही मिळणार, पुढच्या वेळी मिळू शकते संधी, पण आपल्याला जे कोणी उमेदवार उद्धव साहेब देतील, आपला पक्ष देईल, त्याच्या खंबीरपणे मागे उभं राहून त्यांना जिंकून आणण्याचं काम आपल्याला करायचं. तयार आहात? कारण हेच काम फार महत्त्वाचं आहे. त्या दिवशी देखील मी डोमला आपलं चिन्ह जे आहे मशाल, ह्याचं महत्त्व समजवलं. संयुक्त महाराष्ट्राच्या जे लढ्यामध्ये ती मशाल दिसते, तिथे ते हुतात्मा स्मारकाला दिसते, तीच मशाल आपल्या हाती आलेली आहे. वातावरण चांगलं होत चाललेलं आहे दिवसेंदिवस. आपला वचननामा येईल लवकरच. जे काही तुम्हाला दोन बंधूंकडून ऐकायचं, दोन भावांकडून ऐकायचं, ते कदाचित लवकरच ऐकायला मिळेल. पण हे सगळं होत असताना प्रत्येक सीट आपली असो त्यांची असो, अजून काही काही अफवा पसरले असतात, मग काही काही मला लोक मेसेज करतात की हे आपल्याकडे की त्यांच्याकडे, असं कुठेही काही कोणी सांगितलेलं नाहीये बाहेर. ते जे सांगतील ते अधिकृतरित्या येईल. पण आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला कितीही इच्छुक असले तरी अधिकृत कोण आहे आपल्याला? आपलं उमेदवार, बरोबर आहे. आणि ह्या 6 वॉर्डमध्ये देखील एकच उमेदवार आपल्याला घरोघरी घेऊन जायचं आहे, बरोबर आहे. आपला उमेदवार कोण आहे? मशाल. हीच मशाल आपल्याला घरोघरी न्यायची आहे, कारण जो अंधार मुंबईमध्ये येत आहे, मुंबई जो खेचून घेण्याचा प्रयत्न होत आहे, मुंबई आपल्या हातातून घेण्याचा प्रयत्न होत आहे, त्याला रोखण्यासाठी आणि ह्या दुष्ट प्रवृत्तीला जाळण्यासाठी एकच आता आपल्याला हातात घ्यायची, ती म्हणजे मशाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.